भगवान शिवाचे पुत्र गणेशाचे लग्न प्रजापती विश्वकर्माच्या रिद्धी आणि सिद्धी नावाच्या दोन मुलीबरोबर झाले. सिद्धी पासून क्षेम आणि रिद्धी पासून लाभ नावाची मुले झाली आणि परंपरेने याला शुभ लाभ असे म्हणतात. गणेशाचे लग्न देखील अतिशय रोचक परिस्थितीत झाले. त्यांचे लग्न होत नव्हते. या लग्नाची देखील चर्चा पुराणात मनोरंजक पद्धतीने मिळते. श्री गणेशाच्या विवाहासंबंधी मुख्यतः दोन कथा प्रचलित आहे. यातील एक कथेत तुळशीचे वर्णन आहे. त्यासोबत गणपतीला तुळस का अर्पण केली जात नाही हे देखील सांगितले आहे. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेश तपश्चर्या करत असतात. तेथून जात असलेल्या तुळशीने त्याला पाहिले आणि तो भगवान गणेशावर मोहित झाले. तिला त्याच्याशी लग्न करायचे होते. परंतु भगवान गणेशाने ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली म्हणून त्यांनी तुळशीशी लग्न करण्यास नकार दिला. आपल्या लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यामुळे संतप्त झालेल्या तुळशीने गणेशाला शाप दिला की त्याची दोन लग्ने होतील. तुळशीला पण त्याने शाप दिला की तिचा विवाह राक्षसाशी होईल. त्यानंतर गणेशाला तुळशी अर्पण करणे वर्ज्य मानले गेले आहे. आणखी एक आख्यायिकानुसार भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळे कोणीही त्यांच्याशी लग्न करू इच्छित नव्हते. त्यामुळे त्रासून त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली. यासोबत त्यांनी इतर कोणाचेही लग्न होऊ दिले नाही. कोणाचे लग्न असले की त्यात विघ्न निर्माण करायचे. त्याचे वाहन मूषक यांनीही त्यांना त्यांच्या कामास मदत केली. त्यांच्या या सवयीमुळे देवी देवता खूप खूप अस्वस्थ होऊ लागले. एके दिवशी या समस्येबद्दल ब्रह्माकडे गेले. देवी देवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवाने आपल्या दोन मानस मुलींना भगवान गणेशाकडे शिक्षणासाठी पाठवले. भगवान गणेशाने ब्रह्मचार्याच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात केली. या दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की रिद्धी सिद्धी भगवान गणेश आणि मूषक राज या दोघांचे लक्ष वळवायची. यामुळे हळूहळू लग्न होऊ लागली. पण ही गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहिली नाही. रिद्धी सिद्धीच्या या कार्याची माहिती मिळताच ते प्रचंड संतापले. ते रिद्धी सिद्धीला शाप देणार होतेच, तेव्हा ब्रह्माजी तेथे पोचले आणि त्यांनी भगवान गणेशाला रिद्धी सिद्धीचे लग्न करण्याचे सुचवले. ब्रह्माजीच्या सूचनेनुसार भगवान गणेशाने रिद्धी सिद्धीशी विवाह केला आणि अशा प्रकारे त्यांचे दोनदा लग्न झाले. भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देव मानले जातात. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी त्यांचे नाव घेतले जाते. त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीत पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही. या त्यांच्याशी निगडित पाच लोकप्रिय कथा आहे.
त्यातील एक पहिली कथा. पुराणानुसार देवी पार्वतीने अपत्यप्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत कैवल्य केल्या उपवासामुळे आई पार्वतीस श्री गणेशा पुत्र रूपात प्राप्त झाले. या उपवासासाठी शिवने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले. पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिला. तेव्हा त्यांनी पार्वतीच्या व्रत कैवल्यासाठी पारिजातकाच्या वनाची बांधणी केली. शिव महापुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनवण्याची कल्पना त्यांच्या सखी जया आणि विजयाकडून मिळाली. त्यांच्या सखीने पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण फक्त महादेवाच्या आज्ञेचे पालन करतात, म्हणून आपण देखील एक असा गण तयार करावा जे फक्त तुमच्याच आज्ञेचे पालन करेल. या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळीपासून गणेशाची निर्मिती केली होती. दुसरी कथा. एका कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचं डोकं जळून भस्म झाले. यावर दुःखी असलेल्या पार्वतीने ब्रह्माला म्हटले, ज्याचे डोकं सर्वात पहिले सापडेल त्याला गणेशाच्या डोक्यावर लावून हा. अशा प्रकारे पहिले डोकं एका हत्तीच्या बाळाचे सापडले. त्यामुळे गणेश गजानन बनले. एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार गणेशाला दारात बसवून माता पार्वतीने आंघोळ करण्यास गेल्या तेवढ्यात शिव आले आणि पार्वतीच्या निवासस्थानी जाऊ लागले. गणेशाने त्यांना जाऊ देण्यास नकार दिले तर संतापलेल्या महादेवाने त्याच्या डोक्यावर वार केला. या गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला होता. जेव्हा पार्वतीने बघितले की त्यांच्या मुलाचे डोकं कापले गेले तर त्या फार संतापल्या. त्यांच्या रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवाने एका हत्तीच्या बाळाचे डोकं गणेशाच्या डोक्यावर लावून दिल्यावर ते जिवंत झाले. ही कथा स्कंद पुराणात लिहिले गेले. तिसरी कथा. एकदा शिवाप्रमाणेच गणेशाने भगवान परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यास रोखले. त्यावेळी परशुराम कार्तवीर्य अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले असते. ते शिवाचे अनन्य भक्त होते. गणेशाने रोखल्यावर ते गणेशाने त्यांना धूळ चाटवली. तेव्हा परशुरामाने शिवाला दिलेल्या परशुचा वापर गणेशावर केला, ज्यामुळे गणेशाचा डावा दात तुटला. तेव्हापासून ते एकदंत म्हणवले जातात. चौथी कथा. भगवान विष्णूचे लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे योजिले. सर्व देवांना आमंत्रण मिळाले पण गणेशाला दिले नाही. भगवान विष्णूच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की गणेश नाही. मग सर्वांनी विष्णूंना विचारलं तर त्यांनी म्हटले की गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवाला आमंत्रण दिले आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर आले असते. तर काही जण म्हणू लागले की त्यांना जास्त खायला लागते तर आणि म्हणून आले नसणार. घराच्या रक्षणासाठी बसून देण्यास येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले. वऱ्हाड तिथून निघाल्यावर रथाची चाकं जमिनीत रुतली. बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक नाहीच निघाले. सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही. बऱ्याच जागेतून तुटायला लागले. कोणालाही सुचत नव्हते की आता काय करावं. तेव्हा नारदजीने सांगितले की आपण गणेशाचे अपमान करून चांगलं केलं नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्य सिद्धी होऊ शकेल आणि हे संकट देखील टळेल. मग शंकरांनी आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला घेऊन आले. गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली. अशा प्रकारे ह्या कथा आहेत. तर चला, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.